नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विषयावर अतिशय सुंदर व सोप्या अशा भाषणासाठी उपयुक्त चारोळ्या. अण्णाभाऊ साठे. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन. शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनाची आन. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. साहित्यातून ज्यांनी उंचावली उपेक्षितांची मान. साहित्यातून ज्यांनी उंचावली उपेक्षितांची मान, त्या अण्णाभाऊंनी मिळवला रशियातही सन्मान. त्या अण्णाभाऊंनी मिळवला रशियातही सन्मान. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान. साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. साधी राहणीमान, उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे. साधी राहणीमान, उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे. असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.